नमस्कार मित्रांनो, आपल्या सुंदर विचार या चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. आपण अमृतवेल कादंबरीचे वाचन ऐकत आहात. तुमच्या प्रतिसादाबद्दल तुमचे मनापासून आभार. आणि चॅनलवर जर कोणी नवीन आलेला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अमृतवेल कादंबरीमध्ये आपण आत्तापर्यंत अकरा भाग पूर्ण केलेत. आपण मागच्या अकराव्या भागामध्ये बघितले की नंदा आणि देवदत्तांचे संभाषण चालू होते आणि आज आपण भाग बारावा सुरू करणार आहोत. चला तर मग सुरू करूया. पलीकडच्या बंगल्यातला देवदत्ताच्या दिवाणखान्यात नंदाने प्रवेश केला तेव्हा तिच्या डोळ्यात एकदम दोन गोष्टी भरल्या. फुलाफुलांच्या गालिच्यावर पसरलेले वाघाचे कातडे आणि शिसवी तिवईवरला बुद्धांचा संगमरवरी पुतळा. त्या पुतळ्याजवळच्या एका कोचावर देवदत्ताने नंदाला बसवले. मग मेजाकडे जाऊन त्याने तिथली घंटी वाजवली. घंटीच्या आवाजाने नंदाचे लक्ष त्या टेबलाजवळच्या कोपऱ्याकडे गेले. त्या कोपऱ्यात एक भव्य सुंदर चित्र ठेवले होते. रुंद जबडा, भेदक डोळे, सिंहाच्या आयाळीची आठवण करून देणारी दाढी. ते चित्र नीट पाहण्याकरता नंदा उठली. ती थोडी पुढे येऊन उभी राहिली. ते हेमिंगवेचे तैलचित्र होते. त्या चित्रापाशी भिंतीला टेकवून एक बंदूक ठेवली आहे. हेमिंगवेच्या बंदुकीच्या शौकाविषयी नंदाने पुष्कळ वाचले होते. त्याने आत्महत्या केली तीसुद्धा आपल्या आवडत्या चंदेरी बंदुकीने, हे तिला ठाऊक होते. तिच्या मनश्चक्षूंपुढे एक विचित्र त्रिकोण उभा राहिला. देवदत्त, अश्वत्थामा आणि हेमिंगवे हे त्या त्रिकोणाचे तीन कोन होते. नोकराला चहा सांगून देवदत्त तिच्याजवळ आला तेव्हा तिने विचारले, कुठं घेतलंत हे चित्र? मुंबईच्या प्रदर्शनात. हेमिंगवे फार आवडतो तुम्हाला? फार. एवढाच उद्गार काढून तो क्षणभर थांबला. शेवटी स्वगत बोलावे तसा तो बोलू लागला. जगात दोन जाती आहेत माणसांच्या. एक मनस्वी मनांची आणि दुसरी मुर्दाड मनांची. मुर्दाड माणसं अष्टप्रौढ जगण्याची केविलवाणी धडपड करीत राहतात. ती कुणाच्याही लाथा खातील, सोम्यागोम्यापुढं लोटांगण घालतील, उकिरड्यावरल्या उष्ट्या अन्नानं पोट भरतील, पण काही करून कुडीत जीव राहतील अशी काळजी घेतील.
त्यांना सर्वात मोठं भय वाटतं ते मरणाचं. मनस्वी मनं तशी नसतात. मानानं नि अभिमानानं जगता आलं तरच ती जगतील. ती धुंदीत जगतील, मस्तीत जगतील, पण ती दुसऱ्याला शरण जाणार नाहीत. ईश्वराशीसुद्धा तडजोड करणार नाहीत. त्यांची स्वतःची तर सुदैव झुंज चाललेली असते. हेमिंग्वे असा मनुष्य होता. ज्या क्षणी त्याला हे जीवन असह्य झालं त्या क्षणी त्यानं शांतपणानं आपल्या बंदुकीनं. नंदा मध्येच म्हणाली, पण याच हेमिंग्वेनं म्हाताऱ्या कोळ्याची समुद्राशी झालेली झुंज रंगवली आहे. म्हाताऱ्यानं कष्टानं पैदा केलेली शिकार त्याच्या हातून नाहीशी होते. तो हात हलवीत परततो. म्हणून तो काही आत्महत्या करीत नाही. उलट आफ्रिकेतल्या सिंहाच्या शिकारीची स्वप्नं पाहात तो झोपी जातो. देवदत्त चाचपला. स्वतःला सावरीत तो म्हणाला, एका बुद्धिमान विदुषीशी आपण बोलत आहोत हे विसरूनच गेलो होतो मी. नोकर चहा घेऊन आला. दोघेही कोचावर बसली. चहा करण्याकरिता नंदा लगबगीने उठत आहे असे पाहून देवदत्त म्हणाला, अहं, तुम्ही आज पाहुण्या आहात माझ्या. तेव्हा? नंदा मिश्कीलपणाने उत्तरली, मी पाहुणी आहे हे सांगितलं कुणी तुम्हाला? हे वसूचं घर आहे नि मी वसूची मैत्रीण आहे तेव्हा मी घरचीच झाले, नाही का? देवदत्ताने हसत विचारले, एम. ए. ला तर्कशास्त्र घेतलं होतं वाटतं तुम्ही? चहा करता करता नंदा मान वर करून म्हणाली, तर्कशास्त्रात तुम्हीच अधिक पारंगत आहात माझ्यापेक्षा. म्हणून माणसांचे दोन वर्ग करून तुम्ही मोकळे झालात. पण खरं सांगू? हे जग चाललंय ते मनस्वी माणसांमुळे नाही नि मुर्दाड माणसांमुळंही नाही. तिने पुढे केलेला पेला हातात घेत देवदत्ताने विचारले, म्हणजे माणसांचा एक तिसरा वर्ग असतो असं म्हणायचंय तुम्हाला? काही क्षण नंदा बोलली नाही. चहाचे दोन-तीन घोट घेऊन ती म्हणाली, हो. हा तिसरा वर्गच खरा महत्त्वाचा आहे. तो आहे मायाळू माणसांचा. स्वतःला विसरून दुसऱ्यावर प्रेम करणाऱ्या माणसांचा. देवदत्त हसत म्हणाला, असं प्रेम या जगात आहे? दादा आणि माई यांच्या अनेक आठवणींनी नंदाचे मन भरून आले. सद्गदित स्वरात ती म्हणाली, निश्चित आहे. ते कुणाला आईच्या रूपानं भेटतं, कुणाला दुसऱ्या कुठल्यातरी रूपानं. स्निग्ध साभिप्राय तिच्याकडे पाहात देवदत्त म्हणाला, खरं आहे. त्याच्या सूचक उद्गारातला अर्थ लक्षात येताच ती लज्जित झाली. थोडीशी सुखावली. क्षणभर थांबून ती म्हणाली, सामान्य माणसंसुद्धा हे प्रेम देऊ शकतात. पण.
देवदत्त एकदम उठला. आलोच हं मी. असे म्हणत तो बाहेर गेला. दिवाणखान्याची सजावट नंदा न्याहाळत होती. दुसऱ्या एका कोपऱ्यात हेमिंग्वेच्या चित्रासारखेच भव्य, सुंदर चित्र पाहून ती चमकली. थोडे पुढे जाऊन तिने पाहिले. ते चित्र विवेकानंदांचे होते. त्याच्या समोर गवसणीतून बाहेर काढलेली एक सतार दिसत होती. विवेकानंद आणि हेमिंग्वे, सतार आणि बंदूक, जीवन आणि मरण. देवदत्ताच्या मनात कोणता संघर्ष चालला आहे याची नंदाला पुरेपूर कल्पना आली. आत्महत्येच्या विचाराने मनुष्य कसा भ्रमिष्ट होतो हे तिने स्वतः अनुभवले होते. काय वाटेल ते होवो, या विचारापासून त्याला परावृत्त करण्यासाठी आपली सर्व शक्ती वेचायची असा तिने मनोमन निश्चय केला. देवदत्त परत आला तो एक सुंदर बाहुली घेऊन. त्या बाहुलीच्या हातात दुधाची छोटी बाटली होती. कळ फिरवली की बाहुली त्या बाटलीतले दूध पिऊ लागे. नंदाच्या हातात ती बाहुली देत तो म्हणाला, फार आवडेल ही मधुरेला. तिच्यासाठी घेतली ही दिल्लीत, हरिद्वारहून परत येताना. नंदाचे विचारचक्र सुरू झाले. देवदत्त हरिद्वारला गेला होता? कशाला? तीर्थयात्रा करणाऱ्या आपल्या आईला भेटण्याकरिता की आपल्या जीवाचे काही बरेवाईट करावे म्हणून? देवदत्ताने मधुरेसाठी बाहुली आणली आहे हे वसूला कळता कामा नये हे नंदाच्या लक्षात यायला वेळ लागला नाही. तिने ती कुणाला नकळत आपल्या खोलीत नेऊन ठेवली. आज संध्याकाळी तिला बापूंच्या घरी जायचे होते. त्याच वेळी ती मधुरेसाठी विकत घेतल्याचे नाटक करावे असे मनाशी ठरवून ती निश्चिंत झाली. संध्याकाळी बापू येताच ती त्यांच्याबरोबर मोठ्या उत्सुकतेने निघाली. बापूंचे बिऱ्हाड विलासपूरच्या मध्यभागी असलेल्या विठ्ठल मंदिराच्या उजव्या बाजूला एका बोळात होते. बापू जपजप पुढे चालले होते. नंदा जे जे डोळ्यांनी टिपता येईल ते ते मनात साठवीत त्यांच्या मागून जात होती. आपल्या देशाच्या दारिद्र्याविषयी तिने पुस्तकात पुष्कळ वाचले होते. पण आज तिला त्याचे जे पुसट दर्शन होत होते ते मोठे दुःखदायक होते. नकळत तिचे मन इथल्या प्रत्येक गोष्टीची मुंबईतल्या त्या त्या प्रकारच्या गोष्टीशी तुलना करू लागले. शेवटी तिच्या मनात आले, मुंबईसारखे शहर हा या देशाचा दर्शनी, भरजरी, मखमली पडदा आहे. पण हा पडदा बाजूला केला म्हणजे त्याचे जे रूप दिसते ते विटक्या फाटक्या वस्त्रासारखे आहे. दासबाबू म्हणाले होते, आपलं घरटं सोडून गेल्याशिवाय पाखराला आकाशाचा अर्थ कळत नाही. किती खरे आहे ते! बापूंच्या मागून नंदा एका जुन्या वाड्यात शिरली.
डावीकडच्या बिऱ्हाडाकडे वळली. घराचे दार उघडेच होते. बापूंबरोबर ती आत गेली, चपला काढून ठेवून. अरुंद पडवीतून बापूंबरोबर ती माजघरात शिरली. तिथे भिंतीला लागून एक खाट होती. त्या खाटेवर एक वृद्ध स्त्री पडली होती. पावले वाजताच पडल्या पडल्या तिने टकाटका पाहिले. बापू तिच्या अगदी जवळ गेले. नंदाही त्यांच्या मागून गेली. बापूंनी त्या स्त्रीला विचारले, "कसं आहे? " एखाद्या यांत्रिक बाहुलीप्रमाणे टकमक पाहात केसांचा कापूस झालेल्या त्या रुग्णशय्येवरल्या स्त्रीने उत्तर दिले, "छान. " नंदाकडे बोट दाखवून बापू म्हणाले, "सावित्री, आपल्याला मुलगी नाही म्हणून तू नेहमी कुरकुर करायचीस. ही बघ तुला मुलगी आणलीय आज. कशी आहे? आवडली ना? " त्या स्त्रीच्या तोंडून एखाद्या पढवलेल्या पोपटासारखा उद्गार निघाला, "छान. " अर्धांगामुळे त्या वृद्ध स्त्रीला अंथरुणावरून उठता येत नसावे. वाचा गेल्यामुळे छान या एका शब्दाशिवाय दुसरा शब्द तिला उच्चारता येत नसावा. बापूंच्या संसाराच्या या चित्राने नंदा मन काजळून गेले. निश्चित भयभीत दृष्टीने ती बापूंकडे पाहिले. अंधार उजळून टाकणाऱ्या शुक्र चांदणीचे स्मित त्यांच्या मुद्रेवर विलसत होते. नंदाने बापूंच्या पत्नीकडे पाहिले. पतीच्या त्या स्मिताचे प्रतिबिंब जणू काही त्या रुग्ण स्त्रीच्या मुद्रेवर उठून दिसत होते. दोघेही एकमेकांकडे किती आपुलकीने बघत होती. जणू ते नुकतेच लग्न झालेले जोडपे होते. बापू सावित्रीबाईंच्या अगदी जवळ गेले. त्या विस्कटलेल्या केसांवरून त्यांनी मायेने हात फिरवला. लगेच ते मोठ्याने हसत उद्गारले, "अरे हो, विसरलोच की. सकाळच्या भाकरी भाजण्याच्या नादात तुझी वेणी घालायची राहून गेली. जरा थांब हं, ही तुझी लेक आलीय फार दिवसांनी माहेरपणाला. तिला चहा करून देतो. मग तुझी अशी छान केशभूषा करतो की छान म्हणजे काय, आपली जुन्या काळातली वेणी हं. ती पोनी टेलबिल काही आपल्याला कळत नाही. शेवटचे वाक्य बोलता बोलता नंदाकडे पाहून ते हसले आणि म्हणाले, "आम्ही आपले खादीवाले असलो तरी आम्हाला चहा करता येतो हं. सावित्रीचं चहावाचून चालत नाही तेव्हा हे सारं पाकशास्त्र शिकावंच लागलं मला. " बापू वळून आतल्या खोलीत जायला निघाले. पण नंदाने त्यांना जाऊ दिले नाही. सावित्रीबाईंच्या खाटेवर कडेला ती बसली होती. ती चटकन उठली आणि म्हणाली, "तुम्ही बसा बापू आईंच्यापाशी. आत जाऊन मी करते चहा. " बापू झटकन मधल्या दारापर्यंत गेले आणि दोन्ही हातांनी दार अडविल्याचा आविर्भाव करीत म्हणाले, "अहं, इकडे यायचं नाही बायकांनी. हे पुरुषराज्य आहे.
कार्तिकेयाच्या देवळात जशी बायकांना बंदी असते तशी अस्मादिकांच्या मुदपाकखान्यातही ती आहे. शिवाय एक कामही आहे नंदाताई तुझ्याकडे. तुझ्यासारख्या विदुषीचा अभिप्राय हवाय मला माझ्या चहावर. साबणाच्या जाहिरातीवर नट्यांचे अभिप्राय छापतात ना, तसा छापलाय हो. काय नेम सांगावा? उद्या जहागिरदारांच्याकडील नोकरी गेली तर चहाचं दुकान काढावं लागेल या देशभक्ताला. बापूंच्या या थट्टेवर स्वभावाचे एरवी नंदाला हसू आले असते. दुःख गोड करून घ्यायची शहाण्या माणसांची ही रीत तिला अपरिचित नव्हती. पण स्वतःवर आणि स्वतःच्या परिस्थितीवर चाललेला बापूंचा हा विनोद ऐकताना तिने सारे लक्ष सावित्रीबाईंच्याकडे लावले होते. त्यांच्या मुद्रेवर मंद स्मिताखेरीज दुसरा कुठलाच भाव दिसत नव्हता. ती थोडी वर सरकली आणि वाकून सावित्रीबाईंना म्हणाली, "आई, पाय चेपू का तुमचे? " बोलता बोलता तिने त्यांच्या अंगावरून हात फिरवायला सुरुवात केली. तिच्या आई या हाकेमुळे असेल अथवा प्रेमळ स्पर्शामुळे असेल, सावित्रीबाईंच्या डोळ्यात चटकन पाणी उभे राहिले. नंदाला ते दिसले. ती आसवे दुःखाची नव्हते हे तिने ओळखले. उन्हाळ्यात तापलेल्या धरणीला जेव्हा पहिल्या पावसाचा स्पर्श होतो तेव्हा तिच्यातून सुगंध दरवळू लागतो, ते अश्रूही तसेच होते. स्वयंपाकघरातून बापूंचा आवाज ऐकू येऊ लागला. ते काहीतरी गुणगुणत होते. मधूनच त्यातला एखादा दुसरा शब्द ऐकू येई. नंदा कान देऊन ऐकू लागली. मोगरा, मोगरा हे दोन शब्द तिला ऐकू आले. बापूंचा आवाज किनरा होता, पण त्याला गोडवा होता. मधल्या दारापाशी जाऊन उभे राहावे आणि त्यांचे हे गाणे ऐकावे अशी प्रबळ इच्छा नंदाच्या मनात निर्माण झाली. "आई, आले हं मी. " असे म्हणून ती खाटेवरून उठली आणि मधल्या दारापाशी जाऊन उभी राहिली. आतली खोली वेडीवाकडीच होती. चूल कुठेतरी आडोशाला असावी. ती नंदाला दिसली नव्हती. बापूही दिसत नव्हते. पण आता त्यांचा आवाज मात्र स्पष्ट ऐकू येत होता. तालासुरावर ते म्हणत होते. इवलेसे रोप लाविले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावरी. मोगरा फुलला, मोगरा फुलला, फुले वेचितू बारू कळियासी आला. मनाचिया गुंती गुंफियेला शेला, बाप रखुमादेवीवरू विठ्ठली अर्पिला. बापू गात असलेल्या अभंगाचा उल्लेख दादांच्या तोंडून नंदाने अनेकदा ऐकला होता.
पण त्यांची भावनापूर्णता तिला आज प्रथमच जाणवली. तिच्या मनात आले, हा अभंग भक्तीप्रमाणे प्रीतीलाही लागू पडणार नाही का? बापूंच्या गळ्यात माळ घालून या घरात सावित्रीबाईंनी प्रवेश केला असेल तेव्हा त्यांच्या प्रीतीचे रोप इवलेसेच असेल. आज त्या इवल्याशा रोपाचा वेल आकाशाच्या मांडवावर चढला आहे. किती वर्षे झाली कुणास ठाऊक. अर्धांगवायूने अंथरुणाला खिळलेल्या पत्नीला बापू तळहातावरल्या फोडाप्रमाणे सांभाळीत आहेत. दारिद्र्यात एकटेच हसतमुखाने. इथे खरा मोगरा फुलला आहे. आणि वसूच्या बंगल्यात? कप बशा किणकिणल्या. नंदा झटकन दारातून परतली. सावित्रीबाईंपाशी येऊन बसली. तिच्यापाठोपाठ बापू चहाचे दोन पेले घेऊन आले. एक त्यांनी नंदाच्या हातात दिला. दुसरा जमिनीवर ठेवला. एक सावित्रीबाईंच्या मानेखाली हात घालून त्यांनी त्यांना हळूच उठवले. भिंतीला टेकवून ठेवलेल्या तकियाला त्यांना टेकवून बसवले. मग खाली ठेवलेला पेला उचलून थोडा थोडा चहा बशीत ओतीत बापू सावित्रीबाईंना हळूहळू चहा पाजू लागले. चहा घेता घेता नंदाने विचारले, तुम्ही घेत नाही बापू? बापू हसत उत्तरले, पूर्वी घेत नव्हतो, पण हिच्या संगतीनं घ्यायला लागलो अलीकडे. ह्या कपातला थोडा चहा मी घेणारच आहे. हिचा माझा करार ठरलाय एक. जे काही देव देईल ते वाटून घ्यायचं, निम्मं निम्मं. ते जाऊ दे नंदाताई, चहा कसा झालाय ते सांग आधी. फक्कड, फर्स्टक्लास, ए वन. हो, माणसानं एक हातचा धंदा नेहमी खिशात ठेवावा. नंदा परतली तेव्हा चांगला अंधार पडला होता. पण तो तिला दिसत नव्हता. मनाच्या गाभाऱ्यात मोगरा फुलला मोगरा फुलला हे शब्द दरवळत होते. आकाश जणू काही तो अभंग गात होते आणि त्याच्या प्रत्येक सुराबरोबर वर एकेक चांदणी फुलत होती. दासबाबूंनी प्रीतीचा जो अर्थ तिला समजावून सांगितला त्याचा साक्षात्कार एका दरिद्री घरातल्या वृद्ध जोडप्याच्या सहवासात तिला झाला होता. मनात न मावणाऱ्या आनंदाच्या लाटांवर तरंगत ती बंगल्यावर पोचली. मात्र बंगल्यात पाऊल टाकताच तिथे चाललेली नोकरमाणसांची धावपळ पाहून ती स्तंभित झाली. काही वेळ काय झाले हे तिला कळेना. वसूचा आपल्या मनावर बिलकुल ताबा नाही. तिने काही ती भीत भीतच पुढे गेली. वसूच्या शयनगृहात पलंगावर मधुरा मूर्छित पडली होती. संध्याकाळी तर मधुरा खेळायला गेली होती. तिचे हे दुखणे एकदम कसे उलटले? तिला काही कळेना. पुढे होऊन मधुराची नाडी पाहणाऱ्या डॉक्टरास नंदाने विचारले, कसं आहे डॉक्टर?
तिचा आवाज कानावर पडताच वसुंधरेने वळून तिच्याकडे पाहिले. लगेच तिने आपले तोंड फिरवले. वसूच्या या वागण्याचा तिला काही बोध होईना. वसू पाहात होती तिकडे तिने आपली नजर वळवली. पलंगाच्या पलीकडे देवदत्ताने दिलेली बाहुली छिन्नभिन्न होऊन पडली होती. एकदम वसूचे कर्कश शब्द तिच्या कानावर आले. तुझ्या खोलीत कशी आली बाहुली नंदा? आपल्या भोवताली सारी खोली फिरते आहे असे क्षणभर नंदाला वाटले. लगेच सारे बळ एकवटून तिने उत्तर दिले, मी आणली होती मधुरेसाठी. कुठनं? वसुंधरेने प्रश्न केला. नंदा किंचित गडबडली. लगेच शांतपणाने ती उत्तरली, मुंबईहून येतानाच आणली होती मी. माझ्या वाढदिवसाच्या दिवशी मधुरेला द्यायला. आज माझा वाढदिवस आहे म्हणून मी ती बाहेर काढून. खोटं, साफ खोटं. वसुंधरा किंचाळली. देवदत्तांनी आणली होती ही. तू रोज त्यांच्याशी गुलुगुलू गोष्टी करायला जातेस ना, लायब्ररीत जायचं निमित्त करून. ठाऊक आहे ते सारं मला. त्यांनी ही तुझ्याकडे दिली. मधुरेला भुलवून माझ्यापासून दूर न्यायचा कट करताय तुम्ही. पण मी नाही सोडायची तिला. एवढी लेक लेकीवरली माया उतू जात होती तर यायचं होतं देवदत्तांनी इथं ती बाहुली घेऊन. ही सारी ढोंगसोंगं समजतात हं मला. नंदा, माझी मैत्रीण म्हणून तू इथं आलीस. तुला हे चोंबडे कारभार करायला सांगितलं होतं कुणी? काय घडले असावे हे क्षणार्धात नंदाच्या लक्षात येऊन चुकले. खेळून परत आल्यावर नंदामावशी कुठं दिसत नाही म्हणून मधुरा आपल्या खोलीकडे गेली असेल. समोर नवी सुंदर बाहुली दिसताच ती घेऊन नाचत नाचत ती वसूकडे धावली असेल. ती बाहुली देवदत्तांनी आणली आहे हे कळताच तिच्या मनानं चटकन सारे दुवे जुळविले. देवदत्ताने दिल्लीत विकत घेतलेली ही बाहुली गंगारामाला ठाऊक असणारच. पार्वतीपाशी तो ते सहज बोलून गेला असावा. मधुरा बाहुली घेऊन वसूकडे गेली तेव्हा पार्वती तिथे असावी. नंदा पुन्हा पुन्हा स्वतःची निर्भत्सना करू लागली. छे, आपण वसूशी खोटं बोलायला नको होतं. पहाटेचे गार वारे सुटले. नंदा तरी नंदाचा डोळ्याला डोळा लागला नाही. पुन्हा पुन्हा या कुशीवरून त्या कुशीवर होत रात्री जे ऐकले त्याचा अर्थ लावण्याची ती धडपड करीत होती. पत्राचे कपटे जुळवून ते वाचण्याचा प्रयत्न करावा तशी. रात्री मधुरा शुद्धीवर यायला वेळ लागला तेव्हा नंदाचे काळीज धडधडू लागले. पण डॉक्टर तिला धीर देत म्हणाले, हे फेफरं नाही, भीतीच्या पोटी येणारी मूर्छा आहे. ते खरेच होते. शुद्धीवर आल्यावर मधुरा काही केल्या आईकडे जायला तयार होईना. तिला थोडी कॉफी पाजून नंदाने आपल्या कुशीत घेतले आणि गमतीदार गोष्टी सांगत झोपविले. पण मधुरा झोपली तरी वसुंधरा जेवायला उठली नाही. नंदाही उपाशी राहिली.
आगगाडीतल्या दोन अपरिचित माणसांप्रमाणे त्या दोघी मैत्रिणी आपापल्या पलंगावर बसून राहिल्या. शेवटी नंदा उठली. वसुंधरेजवळ येऊन बसली. तिच्या मस्तकावरून मायेने हात फिरवीत ती म्हणाली, "वसू, क्षमा कर मला. मी खोटं बोलायला नको होतं मगाशी. पण खरं सांगते. देवदत्तांनी दिलेली ती बाहुली मी आणली होती मधुरेला द्यायला. तुझी मैत्रीण म्हणून इथं आलेय मी. तुला फसवायला नको होतं मी. पण माझ्या गळ्याची शपथ आहे तुला. अशी मनातल्या मनात तू कुढत बसलीस तर दुसऱ्या माणसानं काय करावं? देवदत्तांच्या बाबतीतलं तुझं दुःख काय आहे हे कळल्याशिवाय ते मला कसं दूर करता येईल? नि तुझं दुःख हलकं करता येत नसेल तर मी इथं राहायचं तरी कशाला? मी परत जाऊ का? " वसूला थोपटीत आणि तिला धीर देत नंदा बराच वेळ बोलत राहिली. तेव्हा कुठे तिच्या मनातली अढी कमी झाली. तिच्या अबोलपणाचा बांध फुटला. नंदाच्या मांडीवर मस्तक ठेवून कितीतरी वेळ ती आपली कहाणी सांगत राहिली. मग झोपेच्या गोळ्या घेऊन ती झोपी गेली. पण नंदा मात्र जागीच राहिली. भुताटकीच्या अफवेमुळे ओस पडलेल्या वाड्यात अवसेची रात्र काढावी लागणाऱ्या प्रवासिनीसारखी. तुम्हाला अमृतवेल कादंबरीचे वाचन आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले असल्यास इतरांना शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.